जी लक्ष्मीच्या पावलांनी घरात येते, सर्व घर तिच्या पैंजणांनी निनादते, जिच्या बोबड्या बोलांनी मन प्रसन्न होते, जिच्या निखळ हास्याने संपूर्ण घर झळाळते, हे सर्व सुख त्यांनाच मिळते ज्यांच्या घरी मुलगी जन्माला येते. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. असं म्हणतात की घरामध्ये मुलगा जन्माला यायला भाग्य लागते, पण मुलगी जन्माला यायला मात्र सौभाग्यच लागते. आपलं जे अंकशास्त्र आहे ते अंकशास्त्र जन्मतारखेच्या आधारे त्या व्यक्तीचा स्वभाव कसा असेल, त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कसं असेल, त्याचं भविष्य कसं असेल याची गणना ते करत असतं. जन्मतारखेची बेरीज म्हणजे त्या व्यक्तीची मुलांकिका असते आणि त्याच्या आधारे आपण त्या व्यक्तीचे भविष्य, ग्रहस्थिती काढू शकतो. या संख्यांच्या गणितावरून त्या व्यक्तीचा स्वभाव, त्या व्यक्तीचं भविष्य कसे असेल याचा अंदाज आपण लावू शकतो. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका विशिष्ट तारखेला जन्माला आलेल्या मुलींबद्दल सांगणार आहेत की त्या तारखेला जन्माला आलेल्या मुली, त्यांचा जन्म, त्या त्या मुलींचा जन्म त्यांच्या वडिलांसाठी भाग्याचा ठरतो. कोणत्या तारखेला जन्माला आलेल्या मुलगी मुली वडिलांसाठी खूप नशीबवान असतात. मुलांक तीन असलेल्या मुली खूप भाग्यवान मानल्या जातात. तसेच या मुलीचे आयुष्य राजकुमारीपेक्षा कमी नसते असं म्हटलं जातं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या तारखेला जन्माला आलेल्या मुली वडिलांसाठी खूप भाग्यवान ठरतात याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये तुमच्या घरात देखील मुलगी जन्माला आलेली आहे की नाही हे जरूर कळवा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंकशास्त्राचा जर आपण अभ्यास केला तर त्या अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या, म्हणजे जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, डिसेंबर असेल, जुलै असेल, ऑगस्ट असेल, अशा कोणत्याही महिन्याच्या बारा महिन्यापैकी कोणत्याही महिन्याच्या तीन तारखेला, बारा तारखेला, एकवीस आणि तीस या तारखेला ज्या मुली जन्माला आलेल्या असतात, म्हणजे ज्यांची जन्मतारीख तीन तारीख असेल, बारा असेल, एकवीस असेल, तीस असेल, म्हणजे असे मानले जाते की या संख्येत तीनची पट आहे. तीन चौक बारा, तीन सात एकवीस, तीन दहा तीस, तीन बारा एकवीस तीस या संख्यांची बेरीज तीस आहे. बघा, तीन दोन अधिक एक तीन, दोन अधिक एक तीन, तीन अधिक झिरो तीन, म्हणजे या संख्यांची बेरीज तीन आहे. असे मानले जाते की या स्व तारखेला जन्माला ज्या मुली आलेल्या असतात त्या मुली स्वभावाने खूप उदार असतात आणि त्या नेहमी त्यांच्या कामावरती लक्ष केंद्रित करत असतात. त्या मुली त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. त्यासाठी त्या खूप कठोर परिश्रम देखील करतात आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करूनच राहतात. ज्योतिषशास्त्रानुसार या तारखेला जन्माला आलेल्या मुली गंतव्यस्थानापर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यांची त्यांच्या मेहनतीवर आणि नशिबावरती पूर्ण वे विश्वास असतो. आणि या मुली असंच नेहमी काम करत राहतात की ज्यामुळे त्यांच्या पालकांना त्यांच्या कामाचा अभिमान वाटेल, त्यांच्या पालकांना, तिच्या वडिलांना मान खालावी खाली घालावी लागणार नाही असं कोणतंही काम त्या करत नाही. नेहमी अभिमानास्पदच त्या काम करत असतात. ज्या मुलींचा मुलांक तीन आहे, म्हणजे जन्मतारखेची बेरीज ज्यांची तीन येते, अशा तारखेला जन्माला ज्या मुली आलेल्या असतात त्या मुलींमध्ये नेतृत्व गुण असतात. त्या मुली कौटुंबिक आणि व्यावसायिक जीवनाबद्दल जागरूक असतात. दुसऱ्यांची मदत करण्यात, समाजकार्य करण्यासाठी त्या नेहमी पुढे असतात. कुणासमोर आपल्याला हात पसरावा लागेल, मदत मागावी लागेल अशा गोष्टी त्यांना आवडत नाही. त्यांचा आत्मविश्वास त्यांची खरी ताकद असते. कोणत्याही गोष्टीचा गर्व त्यांच्यामध्ये नसतो. यामुळेच त्यांच्यात उत्कृष्ट नेतृत्व गुण असतो. त्या मेहनतीच्या जोरावरती उच्चस्थान मिळवतात आणि प्रसिद्ध जीवन जगतात. अंकशास्त्राचा विचार करता तीन मुलांक असलेल्या मुलींचा जन्म हा त्यांच्या वडिलांच्या पुण्याईने होतो. त्यांचे वडील देखील तेवढेच चांगले, तेवढेच समाजकार्यात पुढे असणारे, नेहमी इतरांना मदत करणाऱ्या स्वभावाचे असतात. या मुली कोणत्याही अडचण येवो, कोणतंही संकट येवो नशिबात, त्या मोठ्या हिमतीने त्या संकटाचा सामना करतात आणि त्यांचं चातुर्याने, बुद्धीच्या जोरावर कितीही कोणतीही समस्या येवो, कोणतंही संकट येवो, त्याच्यावरती त्या मात करतात. त्यामुळेच या मुलींवरती माता लक्ष्मीची देखील कृपा राहते. त्यांच्या जीवनात कधीही आर्थिक अडचणी भासत नाही. एका अर्थी म्हणायचं झालं तर त्या मुली लक्ष्मीच्याच पावलांनी घरात आलेल्या असतात. बघा, एखादं लहान बाळ जेव्हा जन्माला येतं किंवा मग एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न करायचं असेल तर त्यावेळेस विशेषतः त्या मुला मुलींची किंवा त्या लहान बाळांची कुंडली आपण काढतो, पत्रिका बघतो. कुंडलीतील ग्रहांची स्थिती त्या मुलाच्या, त्या बाळाच्या जीवनावर काही ना काहीतरी परिणाम करत असते. ज्याप्रमाणे कुंडलीतील ग्रहांची स्थिती एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर परिणाम करते, त्याचप्रमाणे जो मुलांक असतो ती देखील मोठी भूमिका बजावत असते. तर जे अंकशास्त्रज्ञ असतात ते अशा संख्यांद्वारे, मुलांकांद्वारे त्या व्यक्तीचा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याबद्दल माहिती आपल्याला देत असतात. अंकशास्त्रज्ञ मुलांक आणि भाग्यांक या दोन्ही गोष्टींचा विचार करून त्या गोष्टींच्या माध्यमातून आपलं वर्तन देखील शोधून काढत असतात.
अशा प्रकारे मुलांकाच्या आधारे देखील आपण त्या व्यक्तीच्या भविष्याबद्दल अंदाज लावू शकतो. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला कोणत्या तारखेला जन्माला आलेल्या मुली वडिलांसाठी नशीबवान ठरतात याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. तसं ज्या घरात मुलगी जन्माला येते त्या घरात साक्षात देवी लक्ष्मीचं रूप असतं, म्हणून आपण त्या मुलीचा आदर केला पाहिजे. तिच्या सर्व गोष्टी, तिचे हट्ट आपण पूर्ण केले पाहिजे. त्यामुळे देवी लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न राहते. आपल्या घरात कोणतीही मुलगी असो, स्त्री असो, तिला आपण दुखावणार नाही, तिचा आपल्याकडून अपमान होणार नाही, या गोष्टींची नेहमी काळजी घेत राहिली पाहिजे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.